जे असे येडे तेडे येडे तेडे काऊन काढायला?
त्याला पॅक बांधून टाकायचं. मोकळं ठेवलं तर सगळं पायप कुंकड बी मोडून टाकले बघा ह्यांनी. लेकरं.
आम्ही आमकार घेतले ते हा हु.
चांगलं आहे.
अहं. त्या हिनं मोडून टाकल्या काळीनं, माहिती का?
ते हा हो करण्यात नाही आठशे रुपये गेले ना. होय, मी नाही करणार. मी इकडं हुडकितोय तिकडं हुडकितोय.
मग मला वा- वाटलं तुम्ही काय हुडकायला लागलात की तुम्ही मला विचारा, मी तुम्हाला विचारते काय हुडकायला काय हुडक- तुम्ही सांगत ना.
हा हो करून टाकल्या मी. रेडी. त्या बांधलं म्हणजे कुंकड जात नाही. आता नेता का हा हो करायला?
ठेवाय काकूच्या घरी चितच.
हम्म. आता ते दांड बांधायचे आता महाग बायलाच्या पाणी द्यायला सारं पाडायचं.
कोणचं ते त्याने त्याने कसं काय करणार आहेत?
बघ ना कसं करतो सर
कुठं ह्याच्यावर टाकायचं काय?
त्याला दाव आहे का बांधायला?
स्पेशल बांधायचं.
स्पेशल बांधायचं त्याला?
हम्म?
दाव बांधायला
गाव हे काय एकनच बांधायचं.
जमन का तसं?
हम्म.
येटरनं बांधायचं, येटरनं बांधायचं.
आठचा नवरा शेतकरी घे.
हा?
हा
आठ शेतकरी नवरा.
हो, अटल शेतकरी नवरा आहे माया. हा एवढू
काय बी कवा डोकं
बरोबर.
अय, मला उचलत नाही, मलाच काम सांगितलं बाई हे असं ठेवायची.
वडकी इकडे
वडायले की
लागन फोन.
लागन बी म्हणतात, वड बी म्हणतात. हं, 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 सरावर इकडं सरा,
वर सारा
ते बघ उचलत बी नाही मग तिने अजून.
काम तर पूर्ण करावं लागेल ना.
बस.
आपण ते तुम्हाला ते सारे फास करायला पाहिजे ना.
त्याला खाली नेऊन ठेवायचं ते पोराच्या हातात देत नाही.
अय मालक, दांड पडायच्यात म्हणल्यावर हे बांधणार आहेत मला असं वाटायला लागलंय.
काय बांधायचं
ते
कसं करते बाई डोकं आपल्याला? मला डोकं नाही.
ते काय करते ते करते नाही नुसतं बघायचं.
पण दहा बाय माणसं लागते ना ह्याला हो.
काय?
काय करायचं दवाई माणसं, मीच त्याच्यावर बसणार बर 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 बर. <laughs> बघायचं कसं होतं दवाई मालक, मला बसवा त्याच्यावर.
हं.
हा खरंच काय
हं.
राजा सरजाला तुम्हाला शिवाय देते ना, एवढा मोठा बाया बसवले म्हणते ना, हे करायला लागलात.
तुला बसवायचं मला काय येड लागलं काय?
अहो लय भारी दांड पडते ना मला त्याच्यावर बसवल्यावर. काय माझं नाही एवढं वजन, साठ किलो वजन म्हणजे काय लय झालं काय? होय, साठ किलो वजन म्हणजे लय झालं.
हं. साठ किलो तर नाही चाललं.
हा मग काय चाललंय?
दहा कमी पडून वाटते बघा तुम्हाला, महाग पाहिजे ना जरा ते.
हं. प- लावत नाही.
बी बुजलं म्हणजे बरं आहे.
काय
बिबुजत आहे चट होते काकू, का म्हणून तुम्ही घाबरवण करतात?
दांड पडले म्हणजे वाटत नाही.
बरं गोसरा आहोत ते ला लाकूड.
बघितल्यावर दिमागात आलं नाही.
अजून एक तुकडा होता की राव?
कुठं
कांदीला बरं रानानं.
रानान तांदे ना काकूनी ताण दिलाय. काकूच रान फायले छटाक भर. काय म्हणते तर माहिती
वर राहणं काय चार दिवस लावले तुम्ही ऐकलं बरं आहे.
तसं नाही हो, मान
का, आठण्याची कोंबडी काय बाराण्याची कोंबडी आणि चारण्याचा मसाला झालाय. नाही, चारण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला झालाय.
माणसाजवळ इथं साहित्य साहित्य
अगं तुम्हाला मसाला लागणार नाही ना कवा ना कवा.
अहो इतकुशा नाटासाठी काम बंद झालं की पडून येऊन जाऊन आणायची पाळी आली. चिलर चिलर काम असते ते. असला खेळ आहे पेरणीचा, सोपं नाही की पेरणीचं काम. पेरणी एवढी सोपी नाही.
लांब आकड होईल ना मला.
करत नाही तिथं, तिथं फासा काढत नाही.
ते राजा सरजा म्हणते हे काय करतोय नेमकं, काय कळत ना.
तर नवरा हुडकेला तर हुडकू पाहिजे.
हा
हा
तसा नवरा हुडकीला
कसा हुडकीला मी तेच हुडकीत आलेत मला, मी नाही गेले हुडकीत आणला.
वा हे सगळं डोकं
अहो मी ते सस जाळ्यात पडल्यावर पडलोय, सांगलीला होतो तिकडं मरायला.
जा तुम्हाला सोडून दिलं, जा निघा
आज सोडून दिलं.
हुडकीत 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 आलोय मी तिला.
निघा, सोडून दिलं तुम्हाला. हा ऐकलं का, मला हुडकीत आलेत ते, मी हुडकीत नाही गेले ह्यांना.
उग
लई डोकं चलतंय ना, कोण तिथे डोकं असं कोणाचं नाही चलत तसं.
काय डोकं चलतंय निसा एका खेळामुळे घरी नेऊन बसवलं त्यांनी, म्हणे डोकं चलतंय त्यांचं काय.
हुडकीत हुडकीत आलोय.
काल जायचं नाही तिकडं तसं.
मग तेच म्हणते मी. आणि आता हे ते झालं असतं तर आता घरी जायला जमलं असतं.
घरी काय कोणाला द्यायचं, चला काय घे.
वरिंब पडा पाहिजे, वरिंब
सगळं पडत आहे, थांबा जरा.
मऊ होते ना.
मला बसवा मालक, ऐका बसू द्या ना. अहो बसू द्यावा, अहो मला बसू द्यावा त्याच्यावर. बघा मातीत माती लागते मी बसल्यावर. <laughs> काय करलं तर ते बघ, अय पोरा बघ काय करले. पडालीत का दांड, पडालीत का दांड?
आता इथं साहित्यच नाही आपल्याकडे, काय करावं इथं. ते हे आणलं असतं ते नाना पाडायचं तर बरं झालं.
दांड नाहीत पडायले, सफाई व्हायला तेवढं नुसतं. आपल्याला दांड पाहिजे तर सफाई कुठं होते. पण पाणी जात या, पाणी जात काकू, येऊन बघा आधी या इकडं अलीकडं. गाणं लावू नको मग.
राजे जाते जाते सरजी राजा ना
बघा जमते का तर. संगीतला बसवा बरं, संगीतला बसवा बरं, संगीत बरं एवढं बरं पळ.
एका एका सारखं जमलं का नाही? एका सारखं जोरात जमतंय.
हा
राजे राजे
तुमचं वजन आली कोण आहे जास्त मालक. जमलं जमलं जमलं, जाऊ द्या. जमलं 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 जमलं,
अरे ये ना
जाऊ द्या. भुईमुंग पेरलाय, भुईमुंगाला हे दांड पाडाय चालू आहे तर ते लय लांब गेला पलीकड.
तिरकं करा, तिरकं. थांबा मी जरा.
तिरकट करा ना थोडं, तिरपट ते बांधा.
थांब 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 रे दे दीड माग माझी
मग मागच वाढायला होता नाही तर काय करायला लागला होता?
थांबा, तिकडून नाही.
तिकडं माती तिकडे लागत असती.
अरे हे कुठं माझ तीर लागत असते.
अहो असं तिरकं करायचं, असं करायचं.
हा
मग तसंच काय चिन्ह आहे काय म्हणजे
हम्म.
धैर्य ती पोरगा आहे.
मला काय रे?
धर त्याला आकडू का थोडं एवढं
बस बस बस. माती तिकडे लावायची आपल्याला.
छ्या दिमाग आहे तुला. हा अरे दे मोकर बैल दे
पलीकडे बसा तुम्ही. वाडा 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 सारख्याला वाडा.
दम जरासं ताण देऊ नको. पलीकडे बस ना.
हा, कुठं बसा?
दे घेतो रे उगा थांब जरासं.
अहो इकडे बसल्या तिकडे जाईल ना.
दे थांब जरासं थांब, पुन्हा जायचंय तिकडून. होत आहे होत आहे आता. सरजा हळू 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 राज सरजी. अरे दे थांब रे म्हणे. दे दे काय म्हणलीस? ऐ ज्वारी बाजरी बस. हा बोला की कवा बी उद्या म्हणा आज म्हणा.
पप्पा तुम्हाला तिथं बसू द्या पलीकडून, मी अलीकडून.
हा बरं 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 तर पाणी चालू आहे म्हणले ना.
आता जाऊ.
राज्य नाही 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 म्हणायचं काहीच नाही. सर जय अरे राजा अलीकडे सरक जर, अलीकडे सरक रे, अलीकडे सरक सांगेल. सरजी राज्य आहे ना सांगितलं दिमाग आहे राव. हे की फस काय बरं. राजा
राजाला वाडा, राजाला वाडा, त्याला चालतं आहे ना.
अय सरजी राजू. हम्म, बाजरी हे बाजरी. अरे राजा, संगीत सरजी, संगीत आहे राजू. दे कवा बी देऊ. चे राजू सरजा. ए, जमलं का? हे हट चालतंय. इथं बस इथं. अरे राजा दे ना, डबल यावं लागते आता. दे एकदा हिकून गेलं की तिकून यावं लागते आता. लय ताण आहे बाबा. अरे दे बैल तिच्या नाही, पडतंय पडतंय, ताण घेऊन चलतंय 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 चलतंय.
काय आवडायचं दगड आहे ते.